सर, पोलीस पाटला संदर्भात तुमची ऍक्शन काय असणार आहे?
नाही, काल ज्यावेळेस मला हे निवेदन प्राप्त झालं आणि ए, संतोष नाना असतील किंवा ताईंचा काल मला फोन आला होता याच्यात, मग ज्यावेळेस अ, निवेदन आम्हाला भेटल्यानंतर मी डी वाय एस पी साहेबांशी पण काल बोललो. प्राथमिक त्यांच्याकडनं ही सर्व माहिती घेतल्यानंतर डी वाय एस पी साहेबांनी पण सांगितलं की मी यामध्ये चौकशी करत आहे, परंतु हे निवेदन काल जसं आम्हाला प्राप्त झालं त्याच्या अनुषंगाने आम्ही इमिजिएटली कालच हे निवेदन मी कलेक्टर ऑफिसला पाठवून अ, आमच्या होम ब्रँचकडनं हे निवेदनाची एक प्रत त्यांनाही जाईल एस पी साहेबांना. आणि त्याचबरोबर मी अ, आपल्या एस डी ओ सरांना म्हणजे पोलीस पाटील आपण जी आस्थापना आहे की आपण पोलीस पाटलांची जी अ, हे करत असतो की नियुक्ती करत असतो ती प्रांतांमार्फत करत असतो.
प्रांत साहेब.
की ह्याच्यामध्ये पोलीस पाटलांबाबतीत जर चौकशी केल्यानंतर जो काही रिपोर्ट असेल की पोलिसांकडे आम्ही प्राप्त करून घेऊन तो रिपोर्ट आम्ही प्रांतांकडे पाठवत आहोत.
रिपोर्ट पाठवतो.
आणि त्याच्यामध्ये जर पोलीस पाटील जर दोषी असेल तर आपल्या ह्याच्याप्रमाणे
सर, किती दिवस लागतील? किती दिवस?
नाही, त्यामध्ये पोलिसांचा रिपोर्ट आल्यानंतर इमिजिएटली आम्ही त्यामध्ये
नाही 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 असं एकामेकावर ढकलू नका हो.
नाही नाही, ऐका ना ताई, ताई याच्यामध्ये
इथे काय आहे, इथे आता हे सगळे जमलेत ना, हे तुमच्याकडून वेळ मागतायत, टाइम बॉन्ड, कारण आम्हाला चांगला अनुभव आहे, चौतीस वर्ष हेच करतोय आम्ही. न्यायाच्या विरुद्ध अन्याय झाला की त्याच्या विरुद्ध.
पोलीस
नाही नाही आमचा ऐका, पोलीस डिपार्टमेंटचा रिपोर्ट मी आजच्या आज पाठवतो.
याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचा पहिला आणि याच्यामध्ये डायरेक्ट त्याच्यामध्ये येणार पोलीस
सर्व सर्व
तहसीलदार साहेब ते काय म्हणतात?
पोलीस पाटला हा
आजचा आज मी त्यांचा रिपोर्ट पाठवतो. गुन्हे दाखल आहे, त्यांची सगळी चौकशी करून रिपोर्ट पाठवतो. पुढील कारवाई.
आणि आणि गुन्हे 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 पोलीस त्यांच्या
ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
एक एक मिनिट एक मिनिट
हे बघा, तुम्ही सेवेकरी आहेत, आम्ही पण सेवेकरी आहोत, लक्षात घ्या. कायद्याच्या कक्षेमध्ये बसून आम्हाला काम करावं लागणार आहे, त्याला थोडासा टाइम लागेल. तो टाइम देऊन आम्ही तु- निलंबन जे असेल ते वरिष्ठ पातळीवरती घेतील.
आणि
हा, त्याला दोन दिवस लागतील, तीन दिवस लागतील, कितीतरी दिवस लागतील, पण पण ठीक आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये करून घेऊ आम्ही.
नाही, अठ्ठेचाळीस तासाचा टाइम बॉन्ड आम्ही देऊ शकतो याच्यापेक्षा जास्त.
आणि पोलीस पाटलाच्या बाबतीत पण पोलीस पाटलाच्या पोलीस पोलीस पाटलाच्या बाबतीत त्यांची एफ I अहो ऐका तुम्ही,
अठ्ठेचाळीस तासात जर
ऐका हो जरा.
पोलीस पोलीस पाटलाच्या बाबतीत पण त्यांचा जो आता एफ I आरची कॉपी घेऊन पोलीस पाटलांवर तात्काळ म्हणजे दोन प्रकार होतील याच्यात, निलंबन आणि नंतर बडतर्फी. निलंबन म्हणजे किंवा ज्यावेळेस तो दोष पूर्ण गुन्हा दाखल झालाय म्हणून त्यांचं निलंबन पहिल्यांदा होईल, आणि बडतर्फी म्हणजे त्यांना कायमचंच काढून टाकणं ज्यावेळेस तो फायनल फायनल रिपोर्ट येईल
तर आमचं म्हणणं असं आहे की जे त्यांनी तातडीने डिपार्टमेंटनी ज्या बॉडीवर पूर्ण म्हणजे अध्यक्षांचं बॉडीवर एका दहा मिनिटात गुन्हे दाखल केले, किती सहज केले बरं.
तातडीने
मग आता असंच सहज तुम्ही पण कारवाई दाखवा ना, कारण तुम्ही आमच्या आम्हाला अपेक्षा आहे.
निलंबन शंभर टक्के एफ आय आरची प्रत जोडून इमिजिएटली निलंबनाची कारवाई आम्ही इमिजिएटली करतो.
तोपर्यंत त्यांनी काम करायचं नाही त्या पक्षाचं.
नाही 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 काही अहो ताई,
त्याची चौकशी होईल.
श्री स्वामी समर्थ महाराज की.